नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. कारंजा येथे Gauri aagman निमित्ताने कारंजा पेठा फुलले आहे. कारंजा पेठ तशी जुनी असून या पेठेत बऱ्याच ठिकाणावरून ग्राहक खरेदीसाठी येत असतात. त्या निमित्ताने कारंजा शहर व कारंजा ग्रामीण भागातील ग्राहकांनी येथे खरेदीसाठी गर्दी केली असून आमचे प्रतिनिधी श्री शेषराव चव्हाण व गजानन वरगट यांनी यांचा आढावा घेतला आहे. चला तर पाहूयात.
परिवर्तन न्यूज 24 अंतर्गत आज आम्ही कारंजा लाड येथील हे जी कटलरी लाईन आहे त्या कटलरी लाईनमध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि त्या शिवाजी महाराज चौकापासून तर इकडे टिळक चौकापर्यंत ही कटलरी लाईन आहे. आणि या कटलरी लाईनमध्ये आता उद्याला एक जे आता महालक्ष्मीचा जो उत्सव आले, सण आलेला आहे, त्यानिमित्त इथे महालक्ष्मीच्या मूर्त्या वगैरे ज्या दिसत आहेत त्या आमच्या महिला भगिनी इथं खरेदी करायला आलेल्या आहेत. तर मी थोडंसं आपले जे दुकानदार आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करूया. आपलं नाव सांगा आणि आपण या महालक्ष्मीविषयी सांगा.
शुभम अशोक बुजाळले माझं नाव आहे, माझे दुकान आहे मूर्त्याची. बिझनेस चांगला आहे, खूप क्वालिटी चांगली आहे आपल्याकडं.
किती वर्षापासून हा व्यवसाय? 15 वर्षापासून. आणि ह्या ज्या मूर्त्या आहे आपण स्वतः बनवता की कुठून आणता?
नाही, विक्री बाहेर गावून आणतो.
बाहेर गावून आणता.
नागपूर तिथं आपला माल.
नागपूरहून माल येतो का? आणि मग हा माल सर्व जातो का?
हां, सगळा सगळा जातो.
सगळा जातो मग.
हमेशाचे कस्टमर आहे आपले.
हमेशाचे कस्टमर आहे. इथेच दुकान लावता आपण दरवर्षी? ठीक आहे. तर हे इथं इकडे पण असे मूर्तीचे असे एक दुकान स्टॉल लावलेलं आहे. आपण या मालकाशी या संवाद साधूया. तर आपलं नाव सांगा आणि आपल्या विषयी सांगा.
अमोल हरदे.
हे जे आपण मूर्ती ज्या लावलेल्या इथं उद्या आता महालक्ष्मीचा सण आहे, त्यानिमित्त आपण ह्या मूर्त्या कुठून आणता?
अमरावती वगैरे, अमरावती, अकोला.
अमरावती अकोला इथून आणता नाही का? तर त्या सर्व खपून जातात का?
हां हां.
आणि तुम्ही असं कसं यांचं जे भाव आहे तो त्या म्हणजे वाजवी भावामध्ये देता की काय?
वाजी वाजी
वाजवीमध्ये देता. म्हणजे तिथे आपण जसं पाहिलं की आता याच्यामध्ये काय म्हणजे त्याला व्यवहारामध्ये जास्त हे होत नाही आणि आपण हे वाजवी भावामध्ये देता. तर आणखीन काय सांगाल?
काही नाही.
हा किती वर्षापासूनच आहे दुकान?
10 वर्षापासून दुकान आहे आपली.
10 वर्षापासून दुकान लावता. महालक्ष्मीचं लावता का?
महालक्ष्मी, गणपती,
गणपतीच्या पण लावता. अच्छा अच्छा.
पुण्याचे बैल.
हा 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 ठीक आहे. पोळ्याची बैल पण चांगला व्यवसाय आहे. इकडे पण महालक्ष्मीच्या मूर्तीचे दुकान असे थाटलेले आहेत. तर आपण आमच्या काही मूर्त्या खरेदी करत आहेत. छान असं दुकान आहे. बघा इकडे पण मार्केट सजलेलं आहे असं. तर हे बघा, आम्ही या कटलरी लाईनमध्ये आलेलो आहोत आणि इथे मॅडम ज्या आता गणपतीसाठी महालक्ष्मीसाठी इथे साहित्य खरेदी करायला आलेले आहेत.
महाराष्ट्र
तर मी जे आपले दुकान मालक आहे त्यांच्यासोबत आपण थोडंसं चर्चा करूया.
यांच्यासोबत
त्याच्या आधी आपण मॅडम सोबत चर्चा करूया की जे गिरायक आहेत.
कस्टमर्स. हां, तुम्ही कशाची खरेदी करताय?
मॅडम, कशाची खरेदी करता आपण हे?
आता नुकतंच उद्यापासून आपला गणपती आणि गौरीचा महोत्सव सुरू होत आहे आणि त्याच्यामुळे या वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या सजावटीच्या वस्तू बाजारामध्ये विक्रीला आलेल्या आहेत, तर त्याच्यासाठी मी इथे आलेली आहे खरेदी करायला.
महालक्ष्मी आपण बसवता दरवर्षी?
कुठून आलात आपण?
हो हो.
किती वर्षापासून बसवता
माझे इथे 7 वर्ष झाले महाराष्ट्रापासून.
कुठून आलात तुम्ही?
आणि तुम्ही कुठून आलात?
मी प्रॉपर कारंजाची.
प्रॉपर कारंजाचेच आहेत आपण. चांगले आहेत. तर धन्यवाद ताई. तर आम्ही जे मालक आहे आता जे दुकानाचे मालक आहेत त्यांच्यासोबत संवाद, तुमचा आधी परिचय द्या आणि तुमची कशी काय विक्री आहे ते थोडं त्याबद्दल सांगा.
इसका जरा खोल ले दो नहीं बडा. नमस्कार, मी लक्ष्मण तारवानी, माझं वय 48. मागील 32 वर्षापासून मी या कटलरीच्या दुकानापासून सेवा देत आहे कस्टमरला. आमच्याकडे सीजनेबल सगळ्या वस्तू राहतात. जानेवारी महिना संक्रांतपासून तर डिसेंबरच्या महिन्यापर्यंत आणि आता गणपती महागौरीचं जे सीझन आहे त्यात कस्टमरचा खूप चांगला प्रतिसाद आहे. माझ्याकडे डेकोरेशनचे सगळं अहमदाबाद, कलकत्ता, दिल्ली, मुंबई, इंदोर इथून डेकोरेशनचे साहित्य आम्ही जमा करत असतो आणि कस्टमरला सेवा प्रदान करत आहे. मागील माझ्या दुकानाला एक पर्टिक्युलर 10 वर्ष झालेले, पण माझ्या भावाच्या दुकानमध्ये आम्ही होतो आज.
छान आहे तारवाणी साहेब. खरोखर आपलं छोटंसं जरी दुकान असेल ना तर पण खूप चांगल्या अशा दुकानामध्ये तुमच्या वस्तू आहेत आणि इथे खरोखरच महिलांची खरोखर एक त्यांच्या सजावटीसाठी नेण्यासाठी इथे खूप मला तरी वाटते संध्याकाळी जास्त गर्दी राहत असेल. ओके, धन्यवाद.
जे पुंजानी मार्केट आहे, मोठं मार्केट आहे, त्याच्यामधली जे दुकानं आता सजलेली आहेत आणि हे जे मोठमोठे जे हारं लावलेले आहेत आणि हे हारं महालक्ष्मीच्या सजावटीसाठी ज्या महिला भगिनी आणि ज्या महालक्ष्म्या बसवतात ती नेतात. आणि हे पण जे मोठे इकडे पण मोठे मोठे हारं लावलेली आहेत आणि अशी खूप मोठी दुकानं आहेत. आमचे कॅमेरामॅन पुढे दाखवतील अशी दुकानं. बघा, इकडे पण अशी मोठे मोठे हार लावलेले आहेत आणि त्यासमोर इकडे पण मोठमोठे अशी दुकान आहेत. इकडे पण आहे. आता पूर्ण हे दुकानच आहेत आणि सर्व सजावटीचं साहित्य या दुकानामध्ये आहे आणि पूर्ण महालक्ष्मीच्या सजावटीसाठी, गणरायाच्या सजावटीसाठी हे सर्व दुकानं आहेत. आणि हे कटलरी लाईन आहे आणि या कटलरी लाईनमध्ये चांगले चांगले असे दुकान आहेत. आणि त्या सर्व इकडे मापारी बुक डेपो आहे आमच्या मित्रांचं.
खूप वर्षापासून हे दुकान सजलेलं आमच्या लहानपणापासून
हा, खूप वर्षापासून जुनं बुक डेपो आहेत आणि इथे सर्वच जे बाल पासून तर मोठ्या सर्व वयस्कर मंडळ माणसापर्यंत सुद्धा खरेदी करतात.
कॉलेजपर्यंत. सर, कॉलेजपर्यंत पुस्तक मिळण्याचं ठिकाण आहे.
हा, कॉलेजपर्यंत सर्व पुस्तके मिळतात त्या मापारीमध्ये. बघा, चांगलं जुनं आहे. आणि हे एक खूप मोठं गिफ्ट सेंटर आहे. त्या गिफ्ट सेंटरमध्ये सुद्धा पण चांगले चांगले गिफ्ट मिळतात, तिथून पण गिफ्ट खरेदी करतात. त्या समोरचं बी एक चांगलं गिफ्ट सेंटर आहे. आणि ते हे कटलरी लाईन आहे, तिथपर्यंत दाखव. ओके.